नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी 3 वाजेपासून सुरू होतं. वार रविवार, दिनांक 9 नोव्हेंबर 2025. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 15,128 कॅरेटची आवक होती. तर चला बघू काय आजची सरासरी होती ते. कमीत कमी 280 रुपयापासून ते 350 रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते. कमीत कमी 280 रुपयापासून 350 रुपयापर्यंत. तसेच सरासरी लेवल 390 रुपयापासून ते 441 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. 441 रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 500 रुपयापासून 601 रुपये कॅरेटपर्यंत होते. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 12,196 कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटची काही सरासरी लेवल होती ते. कमीत कमी 250 रुपयापासून ते 300 रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. 250 रुपयापासून ते 300 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 330 रुपयापासून ते 381 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, 381 रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती व जास्तीत जास्त बाजारभाव 450 रुपयापासून ते 551 रुपयापर्यंत जी VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते 450 रुपयापासून 551 रुपये कॅरेटपर्यंत होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.